नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. संध्याकाळचे 7 वाजता आहेत, 13 एप्रिल 2024. Tv. बुलंद सेना न्यूज नेटवर्क, आवाज स्वराज्याचा, एकमेव स्वराज्याचे रोखठोक मराठी आणि हिंदी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 13 2024, राज्यातल्या लोकसभेच्या आणि आगामी 6 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहे आणि लोकसभेची आचारसंहिता सध्या सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. तर त्या अनुषंगाने पुढील 10 मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या आणि देशभरातल्या राजकीय घडामोडी आपण Tv बुलंद सेनेवरती बघतोय. यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांची आज दुपारी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काय संवाद केला, पत्रकारांना काय माहिती दिली, मागील 10 दिवसापासून त्या मतदारसंघापासून दूर राहिल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांची उमेदवारी कट झाल्यामुळे जयश्री पाटील यांना त्या ठिकाणी उमेदवारी भेटली, त्यामुळे नाराज आहेत असं म्हटलं गेलं आहे. पण या विषयावर खासदार भावना गवळी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हटले ते आज रात्री 11च्या बातमीपत्रात आपण बघणारच आहोत. पण आता जाऊया मराठवाड्यामध्ये, विशेष करून शिवसेना प्रमुख गुरुवर्य बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जिगरबाज शिष्य संघर्षयोद्धा संतोष कोल्हेपाटील यांच्या बुलंद सेना पार्टीला आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मान्यता मिळणार आहे. दुसरी बातमी अशी आहे, महाविकास आघाडीने 48 जे उमेदवार होते त्यापैकी तिन्ही घटक पक्षाने आपले उमेदवार घोषित केले आहे. पण बुलंद सेनेला त्यांनी पाहिजे तेवढ्या जागा दिल्या नाही, 2 ते 3 जागा दिल्यात, पण त्यांच्या पक्षाच्या नावावर नाही तर दुसऱ्याला दिलेल्या आहेत, पण त्यांच्या शिफारसीवरून दिलेल्या आहेत. त्यामुळे राज्यभरातले बुलंद सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बुलंद सेनेचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष जालना लोकसभा नेते संतोष कोल्हेपाटील यांच्यावर दबाव टाका लागले. ते सरळ सरळ म्हणतायत, आता खासदार राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत तुमचे आणि आपले राजकीय संबंध तोडा. आता या पार्श्वभूमीवर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील बदनापूर तालुक्यातील देवगाव कुसळीमध्ये जाहीर सभा घेणार आहे. त्यानिमित्ताने तहसीलदार आणि कलेक्टर यांची परवानगी, विशेष करून जालना लोकसभेमध्ये आता काँग्रेसचा उमेदवार उतरला आहे. काँग्रेसचा उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे माजी आमदार फुलंब्रीचे आहेत आणि खासदार रावसाहेब दानवे हे भारतीय जनता पार्टी शिंदे गटाचे उमेदवार आहेत. पण या सर्व प्रकरणामध्ये माजी मंत्री अर्जुन खोतकर म्हणतात, जालना लोकसभेच्या राजकारणामध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांची समर्थकांची निर्णायक भूमिका महत्त्वाची ठरू शकते.
त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं आहे की ही बुलंद सेनेच्या प्रतिनिधीसोबत जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे एकेकाळचे आमचे सहकारी होते आणि आता ते लोकसभेची निवडणूक लढत आहेत, त्याच्यामुळं लोकांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे आणि ते मराठवाड्याचे दृष्टीने त्यांची राजकीय वाटचाल मोठी आहे आणि याचा कुठेतरी महाविकास आघाडीवर परिणाम होऊ शकतो. अर्थात या सर्व प्रकरणामध्ये गुरुवर्य बाळासाहेब ठाकरे साहेबांचे झुंजार शिष्य असलेले संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील यांना जालना लोकसभेत ग्रामीण भागातून प्रचंड रिस्पॉन्स भेटत आहे आणि जनता परिवर्तन करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये जालना तालुक्यातले 22 गावचे सरपंच बुलंद सेनेत प्रवेश करणार आहे. त्यापैकी 5 ते 6 सरपंचांनी पक्षाचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची जालन्यात भेट घेतली आहे. बदनापूरचे माजी आमदार संतोष साबरे यांचा बदनापूर आणि अंबड तालुक्यात काही ठिकाणी दौरा झाला. अंबडमधील काही रमजान ईदच्या निमित्ताने काही मुस्लिम बांधवांची इथे जाऊन त्यांनी भेट दिलेली आहे. संतोष साबरे यांनी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची अलीकडेच भेट घेतली होती आणि त्यांना लोकसभेकरता त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या. आता खऱ्या अर्थाने संतोष साबरे समोर धर्मसंकट समोर आलेलं आहे. संतोष साबरे संतोष कोल्हे पाटलाचा प्रचार करतात की कोल्हे पाटला निवडून देतात की कल्याण काळेचा प्रचार करतात? जर कल्याण काळेचा प्रचार केला, कोल्हे पाटील उद्या जर लोकसभेत पडले तर संतोष साबरे बदनापूरमधून आमदार होणार का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याशिवाय संतोष कोल्हे पाटलाच काय व्हायचं काय नाही हे जालन्यातली जनता ठरवणार आहे. पण 6 महिन्यानंतर विधानसभाची निवडणूक आहे आणि बुलंद सेना राजकीय पक्षाची मान्यता भेटली आहे, त्याच्यामुळं संतोष कोल्हे पाटलांना राजकीय संरक्षण मिळणारच आहे आणि सोबत पोलीस संरक्षणसुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळं त्यांचा राष्ट्रीय पक्ष होण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. धक्काधक्कीच्या जीवनामध्ये मागच्या 26 वर्षामध्ये संघर्ष होता आणि संतोष कोल्हे पाटलांनी 1995 पासून तर 2024 पर्यंत जो संघर्ष केला आहे महाराष्ट्राच्या आणि राज्याच्या विकासाकरता, हा संघर्ष वाया जाणार नाही. त्याच्यामुळं बुलढाण्यासारख्या जिल्ह्यातून रावेर, जळगाव, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, यवतमाळ, वाशिम, परभणी, अकोला जनता उभा राहताना दिसेल. एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धवजी ठाकरे, खासदार शरद पवार आणि खासदार राहुल गांधी यांच्या महाविकास आघाडीचं राज्य पातळीवरती नुकसान होऊ शकतं आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटलाच्या बुलंद सेना पार्टीमुळे पर्यायाने फटका बसू शकतो. त्याचं कारण असं आहे की मनसेकडे असलेले निर्णायक मतं जे होते राज ठाकरे साहेबाकडं, हे भाजपामध्ये गेल्यामुळे राज ठाकरेंकडे असले जे मतं आहेत ते मतं बुलंद सेनेकडे जातील आणि मुंबईकर असतील, कोकणचे लोक असतील, मराठीची जनता असेल, उपेक्षित पाण्यापासून वंचित असली जनता असेल, ही सगळी लोकं संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटलाच्या पाठीशी उभा राहू शकतात आणि महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी महाराष्ट्रात उद्यास येऊ शकते. याकरता देशाचे नेते, तृणमूल काँग्रेसचे नेत्या यांचे खासदार सिन्हा यांनी सुद्धा संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील यांच्या सेक्रेटरी, अर्थात खासदार शत्रुघ्न सिन्हाचे सेक्रेटरी आणि बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांचा संवाद झाला. ते सरळ सरळ मानले की आप तीसरी आघाडी स्थापन करो और आपके विचारच हमें आगे लेके जाएंगे. अशा प्रकारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची खऱ्या अर्थांचे विचार बुलंद सेनेचे पक्षाचे नेते संतोष कोल्हे पाटील महाराष्ट्राच्या राजकारणात घेऊन जात आहेत. आणि 26 वर्षाचा राजकीय इतिहास, संघर्ष, मराठवाड्याला तापीचं पाणी भेटलं का? नाही दिलं. मंजूर कोणी आणलं? संतोष कोल्हे पाटलांना. नुकतीच त्यांनी पुणे दौऱ्यामध्ये दिलीप मोहिते पाटलांची भेट घेतली. यावरून सगळं राजकारण दिसू शकतं. दिंडोरीत मोरेदादांनी त्यांचा सत्कार केला आणि सप्तशृंगी मातेने, विशेष गुरुमाताने आशीर्वाद दिले त्यांना. यामुळं गणराय कृपा राहणारच आहे, कारण तीही बुलंद सेनेला साक्षीमध्ये कार्यालयात गणपती बाप्पा विराजमान आहे आणि याच गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी प्रदेश काँग्रेसचे नेते सत्संग मुंडे आले होते आणि ते म्हणाले होते की संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटलांना आता प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. अर्थात हे आजचं बातमीपत्र जरी जरा हटके जरी असलं पण या माध्यमातून रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना धक्के बसणार आहे. रेल्वे मंत्री महोदयांनी किती जरी प्रचार जरी जोरात केला, पंतप्रधान जालन्यात येऊन जरी 10 जरी सभा घेतले तरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव अटळ आहे. ग्रामीण भागामध्ये संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील यांचे कार्यकर्ते तापलेले आहेत, आक्रमक झालेले आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या कलेक्टर असलेले श्री पांचाळ यांना कायदा सुव्यवस्था प्रश्न सांभाळावा लागणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये पाणी प्रश्न गंभीर झालेले आहेत. बदनापूर तालुक्यातील आसोळा गावात त्या ठिकाणी पाणी नाहीत. त्या ठिकाणचे भाजपचे पदाधिकारी असलेले सुरेश मुटकळे आणि सेनेचे सरपंच असलेले केशव क्षीरसागर यांनी थेट जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्याकडे मदत मागितली. त्यांनी डायरेक्ट तक्रार केली आणि त्यांची संवाद साधून जिल्ह्याच्या विकासामध्ये पाणी प्रश्न गंभीर झालेला आहे. याच्यावरती बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे थेट मागणी आहे. राज्यात आचारसंहिता जरी असली पण पाणी प्रश्नाला न्याय देण्यासाठी निधी देण्याची गरज नाही तर निर्णय घेण्याची गरज असते. याच्याकरता मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे यांनी तातडीने प्रशासनाला आदेश द्यावेत, मराठवाड्याचा पाणी प्रश्न दूर करावात. मराठवाड्यात जालना, भोकरदन, बीड भागामध्ये मागील 3 दिवसांनं गारपीट झालेली आहे. त्याचे शेतकऱ्यासाठी युद्ध पातळीवर पंचनामा करण्याचे आदेश द्यावेत आणि त्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा, अशा प्रकारची Tv बुलंद सेनेतून मागणी जालना लोकसभेचे नेते संतोषकोल्हेपाटील यांनी केलेली आहे. सत्य परिस्थिती आपल्यासमोर मांडलेली आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना जर आपल्याला आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सहभागी व्हा. चैत्र उत्सव सुरू आहे, चैत्राची यात्रा सुरू झालेली सप्तशृंगी गडावरती, तर त्यानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.